नमस्कार, स्वागत आहे आपल्या नटराज प्रॉपर्टीमध्ये. आज आपल्याकडं प्लॉटिंगची एक नवी साईट विक्रीसाठी आलेली आहे. हे साईट आहे औसा शहरामध्ये. औसापासून जे याकतपूर बालाजी मंदिरला जी रोड जातो त्या ठिकाणी हे प्लॉटिंग साईट सुरू झालेली आहे. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीनं समोरचा बालाजी मंदिर आणि याकतपूरचा जी रोड आहे 80 फुटाचा आहे. प्लॉटिंग अंतर्गत 30 फुटाचे प्रशस्त रस्ते आहेत. विशेष महत्वाचं, वन गेट असलेली ही प्लॉटिंगची कॉलनी चांगल्या अशा पद्धतीनं डेव्हलप करण्यात आलेली आहे. या ठिकाणी तुम्हाला प्रत्येकी प्लॉटला सेपरेट तार कंपाऊंड करण्यात येईल. प्रत्येक प्लॉटला नळ कनेक्शन आहेत. सगळ्या प्लॉटला मिळून एक डीपी सुद्धा लावण्यात या ठिकाणी येणार आहे. या प्लॉटिंग साईटचं नाव आहे आयोध्या नगरी. चांगल्या अशा पद्धतीनं डेव्हलप करण्यात आलेलं आहे. या प्लॉटिंग मधले 60 ते 70% प्लॉट हे विक्री झालेले आहेत. मोजकेच काही प्लॉट शिल्लक आहेत. लवकरात लवकर संपर्क करून आपले प्लॉट आजच फायनल करावं. प्लॉटिंग समोर बालाजी मंदिर आहे. आसपासचा परिसर हे अगदी चांगला आणि सायलेंट आहे. तुम्ही बघू शकता, संपूर्ण प्लॉटिंगला हे कंपाऊंड बाउंड्री केलेली आहे. याचबरोबर चांगल्या अशा पद्धतीने झाडं वगैरे लावण्यात आलेले आहेत. अंतर्गत प्लॉटिंग अंतर्गत जी रोड आहेत ते हॉट मिक्स डांबर रोड करणारे आहेत. प्लॉटिंगमध्ये रोड, गटार आणि प्रत्येक प्लॉटला सेपरेट चेंबर सुद्धा या ठिकाणी करणार आहेत. तरी लवकरात लवकर साईट व्हिजिट करून प्लॉट फायनल करावा. स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर कॉल करून आजच व्हिजिट करून घ्या. प्लॉटिंगचं लोकेशन हे अतिशय चांगल्या ठिकाणी आहे. शहरापासून अगदी जवळ हे प्लॉटिंग साईट आहे. या ठिकाणी प्लॉटची साईज 1000, 1200, 1500, 2000, 2500, 3000 फुटापर्यंत या ठिकाणी प्लॉटची साईज अवेलेबल आहे. प्लॉटिंग अंतर्गत दोन अशा प्रकारचे ओपन स्पेस सोडण्यात आलेले आहेत. या प्लॉटिंगमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी किंवा राहण्यासाठी अतिशय चांगल्या अशा प्रकारची संधी आपल्याला या ठिकाणी भेटलेली आहे. या ठिकाणी प्लॉटची किंमत 2600 रुपये पर स्क्वेअर फूट प्रमाणे काढण्यात आलेली आहे, जे बैठकीत कमी जास्त होईल. तरी लवकरात लवकर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करून साईट व्हिजिट करून घेणे. अशाच पद्धतीचे प्रॉपर्टीचे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.